नमस्कार, माझं नाव अनुराधा दीपक करवा. स्माइली किड्स क्लब म्हणून माझे रिंग रोडला क्लासेस चालू असतात. रिंग रोडला गारवा हॉटेलच्या समोर, बार्शी येथे स्माइली किड्स क्लब म्हणून क्लासेस चालू आहेत. एल के जीपासून तर दहावीपर्यंतच्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज इथे शिकवल्या जातात. गीता परिवाराचे बालसंस्कार वर्ग इथे चालू आहेत. संस्कृत भाषा, त्याशिवायच अबॅकस, वेदिक मॅथ्स किंवा हँडरायटिंग आणि मुलांसाठी शुद्ध लेखन आणि वाचन, अ आ ई वाचण्यापासून आपण मुलांना शिकवतो आहे. असे वेगवेगळे भरपूर क्लासेस, शिवाय अ, गांधारी विद्या किंवा मिड ब्रेन ॲक्टिव्हिटी पण त्याला आपण म्हणतो, ते सुद्धा क्लासेस इथे घेतले जातात. एकाच छताखाली वेगवेगळे भरपूर क्लासेस आहेत. तुम्ही इथे क्लासमध्ये समक्ष येऊन भेट देऊन विचारू शकतात. माझा ॲड्रेस आहे स्माइली किड्स क्लब, गारवा हॉटेलच्या समोर, रिंग रोड, बार्शी आणि फोन नंबर आहे eight three two double nine five seven zero one three. पुन्हा एकदा सांगते, eight three two double nine five seven zero one three.